पुण्यातील रामोशीवाडी वसाहतीत राहणाऱ्या 60 वर्षाच्या संजीवनी ओव्हाळ यांनी त्यांचे पती हॉस्पिटलमध्ये गंभीर परिस्थितीत असताना पदवीधर परीक्षा पूर्ण केली, परंतु निकालाआधीच पतीचे निधन झाले. या सर्व नाजूक परिस्थितीत न डगमगता पतीचे स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी संजीवनी ओव्हाळ यांनी पूर्ण केली. या संदर्भात लॉर्ड बुद्धा टीव्हीचे पुणे प्रतिनिधी विनोद आव्हाळ यांनी मुलाखत घेतली.
जय भीम, नमो बुद्धाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक मूलमंत्र आपल्याला दिला होता, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आणि हा जो मूळ मंत्र आहे याच्यातला पहिला जो म्हणजे सर्वात महत्वाचा की शिक्षण. बाबासाहेबांनी शिक्षण हे एक वाघिणीचं दूध आहे आणि जो हे प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असे शब्द उद्गारले होते. आणि त्याच अनुषंगाने आपण पाहतात की जो बौद्ध समाज आहे हा बौद्ध समाज अगदी बाबासाहेबांच्या पावलावरती जे त्यांनी सांगितलेलं होतं तर तो मूलमंत्र आपण जपण्याचा प्रयत्न करत आहोत. अशीच आपण एक रामोशीवाडी, पुण्यामधील रामोशीवाडी अशी एक झोपडपट्टी आहे, वस्ती आहे आणि या वस्तीमध्ये राहणाऱ्या महिला यांनी आपलं शिक्षण जे अर्धवट राहिलं होतं ते कशा प्रकारे पूर्ण केलं आणि कशा परिस्थितीमध्ये पूर्ण केलं याची संपूर्ण कहाणी आपल्या समोर असणार आहे आज. आणि या संदर्भामध्ये आपण थेट त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की या शिक्षणासाठी त्यांना काय करावं लागलं आणि या शिक्षणासाठी त्यांना कोणी प्रोत्साहित केलेलं आहे.
संजीवनी रमेश ओव्हाळ.
आपण ज्या परिस्थितीमध्ये जे शिक्षण पूर्ण केलेलं आहे तर ह्या शिक्षणाची नेमकी पदवी काय आहे?
BA आहे. की माझं शिक्षण कमी झालं होतं, परंतु लवकर लग्न झाल्यामुळे माझं शिक्षण काय झालेलं नाही. मग त्याच्यानंतर मग आपला संसार असतो. संसार म्हटलं की त्यात मुलं आली, मुलांचं शिक्षण आलं, घरातलं आमचं एकत्रित कुटुंब, सासू सासरे, नणंद, दीर, ह्या कुटुंबामधनं मी राहत होते. आणि त्याच माध्यमातून मला शिक्षणाची इतकी आवड की मुलं पण शिकत होती, मला पण वाटायचं शिकावं. पण म्हणतात ना, ह्यांच्यासाठी पण आपण संसारात काहीतरी हातभार लावायचा मुलांच्या शिक्षणासाठी. आणि त्यावेळेस मी शिवणकाम करायचे, कुठे ब्लाऊज शिव, कुठे फॉल पिको कर, ह्या माध्यमातून मग ते मागे पडत गेलं माझं शिक्षण. पण आता आता काय झालं, मुलं झाली, मुलं ज्याच्या त्याच्या ह्याला म्हणतात ना कर्तृत्वात निघाली, त्यांना पण शिक्षण देऊन मी मोठं केलं. 2 मुली आहेत माझ्या, मुलगा आहे, मुलगा माझा प्राध्यापक आहे. 2 मुली पण माझ्या चांगल्या शिकल्या, उच्च शिक्षित आहेत. सूनबाई पण माझी प्राध्यापिका मिळाली.
पण मला असं राहून राहून सारखं वाटायचं की नाही, मी माझं शिक्षण पूर्ण केलं पाहिजे. पण आता ते कसं, पण हे माझ्या ऐकण्यात होतं माझ्या मुलाच्या तोंडून किंवा मी पण बऱ्याच जणांकडून ऐकलं होतं की YCM मधनं शिक्षण पूर्ण होऊ शकतं किंवा टिळक विद्यापीठातून, मुक्त विद्यापीठ आहेत नाही. मग एक दिवस असंच बोलता बोलता मुलगा म्हणला, नाही आई, आपण तुझा अर्ज भरूनच टाकू. म्हटलं ठीक आहे. मग मी ऑफिसला गेले, अशोक विद्यालय म्हणून आहे आपल्या टिळक रोडला, तिथे गेले, तिथे ऑफिसमध्ये चौकशी केली. मग ते म्हणते ठीक आहे, तुम्ही तो पूर्व परीक्षेचा फॉर्म भरू शकता. मग मी तो केला. तर पूर्व परीक्षा ऑनलाईन होती. ऑनलाईन असल्यामुळे मग ती मी दिली. दिल्याच्या नंतर एक 15 दिवसात तो रिझल्ट लागला. तर एकदम छान मार्क मिळाले मला. सांगायचं म्हणजे मला 100 पैकी 100 मार्क मिळाले त्या परीक्षेमध्ये. मग ऑफिसला गेले, ऑफिसला सांगितलं मी, त्यांनी माझा रिझल्ट वगैरे काढला. मग त्या म्हणाल्या की मग तुम्ही पुढे काय करणार आहे? म्हणलं माझी तर शिक्षण घ्यायची खूप इच्छा आहे, मग काय करायचं? तर म्हणलं मला असा विषय द्या तुम्ही की मी आता ह्या वयामध्ये काय करू शकते आणि मला मराठी माध्यम द्या. मग त्यांनी मला सोशल म्हणून हा विषय दिले की मला पण ते झेपणारे होते मराठीमधनं. मग मी FYचे फॉर्म भरले, परीक्षा दिली. ते वर्ष माझं इतकं छान गेलं, इतकं छान गेलं की आता मला हुरूप आला की मग आता मी SY पण करू शकते. घरात माझ्या मिस्टरांना पण छान वाटले की बाबा चला आता 12वी पास झाली, FY पण झाली, अरे वा म्हटले एकदम मस्त. आणि तेच SYचा मी फॉर्म भरलेला, तर ह्यांना मग ते कॅन्सर डिटेक्ट झालं. कॅन्सर डिटेक्ट झाल्याच्या नंतर मग ते वर्ष माझं असं गेलं की ह्यांचं मग केमोथेरपी, रेडिएशन, आणि ज्यावेळेस त्यांचं रेडिएशन चालू होतं तर त्यावेळेस नेमकं माझी परीक्षा मे जूनमध्ये, ते मला शक्यच झालं नाही द्यायची. मग मी तो विचार डोक्यातनं त्यावेळेस काढून टाकला की मला पहिलं काय होतं माध्यम की माझे पती महत्वाचे होते, परीक्षा काय मी कधी पण देऊ शकतात. ते होता होता मग आणि त्यात त्यांना नळी होती नाकामध्ये, लिक्विड द्यायची मी, त्यांच्या वेळेवर औषधं देणं, गोळ्या देणं, त्यांना दवाखान्यात नेणं आणणं, तेवढ्यातून पण मी असाइनमेंट पूर्ण केल्या. ते म्हणायचे अरे तू असाइनमेंट देऊ नये. म्हणायचे मी देऊन जरी आले पण मला परीक्षा देता येईल का? बघू म्हटले, बघ बघ. असं होता होता ती परीक्षा मला देता आली नाही SYची मागच्या वर्षी. आणि मग सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांची नळी काढली. काढल्याच्या नंतर मग त्यांना स्वतःच स्वतः लिक्विड घेता येत होतं, लिक्विड जरी होतं तरी तोंडात. आणि मग ते मला म्हणते तू एक चौकशी कर ऑफिसमध्ये जाऊन. मग मी गेले ऑफिसमध्ये, चौकशी केली. ते म्हणजे तुम्हाला रिफॉर्म भरता येईल, बॅकलॉग कसा भरून काढतो आपण तसा फॉर्म भरता येईल, तुम्ही तो भरून घ्या. मग मी SYचा फॉर्म भरला आणि जानेवारी महिन्यात माझी मग परीक्षा झाली. 11 तारखेला माझे पेपर होते. पण म्हणतात ना काय नशीब पण असतं. 11 तारखेला पेपर आणि नेमकं त्याच महिन्यात त्यांना परत जो त्रास सुरू झाला, इतका त्रास सुरू झाला की मला त्यांना माझे पेपर चालूच आहेत आणि 16 तारखेला दवाखान्यात ॲडमिट करावं लागलं. ते मी आपल्या खाजगी दवाखान्यात ॲडमिट केलं होतं त्यांना.
कसे तरी 2-3 पेपर गेले माझे. ते म्हणायचे नाही तू पेपर द्यायला जा, मी ओके आहे. पण माझं मनच लागायचं नाही. असं करता करता 19-20 तारखेला तर त्यांना अजून जरा जास्त त्रास झाला. पण म्हणतात ना, एवढे सगळे माझे नातेवाईक दवाखान्यात असताना 20 तारखेला त्यांनी मला अक्षरशः म्हणता इतकी त्यांना म्हणजे वाटायचं की मी शिकावं, किती तळमळ असेल त्यांना ती माझ्या जीवालाच माहिती. ते मला म्हटले नाही तू पहिला पेपर द्यायला जा, मी आहे ओके. मी म्हणलं अहो तुम्हाला लिक्विड द्यायचे नाही, म्हणले तू फक्त सांगून जा, आता मला दे, मग मुलं देतील. माझी मुलं, सुना, मुली, जावई, माझे सगळे, माझ्या नंदा असतील, सगळे नातेवाईक दवाखान्यात आणि मी कुठे ते पेपर द्यायला. आणि पेपर देत असताना पण मला सारखं राहून राहून वाटायचं की बाई आत्ताच फोन येतो, त्यांची तब्येत बरी नाही. पण तरी मला पेपरला म्हणजे माझे जे म्हणतात ना तिथे सुपरविजनला ज्या होत्या शिक्षिका मॅडम, त्यांनी मला खूप सपोर्ट केला की म्हणायच्या नाही आम्ही आहोत, तुम्ही व्यवस्थित पेपर लिहा, काय होणार नाही, काय होणार नाही. असं करत माझे ते पेपर SYचे पूर्ण झाले. पूर्ण झाल्याच्या नंतर मी घरी आले. SYचा शेवटचा पेपर 20 तारखेचा होता. घरी आले, घरी म्हणजे दवाखान्यात आले. दवाखान्यात आले, आल्याच्यानंतर मला म्हणले तू अरे काय खाल्ले बिल्लस का? नाही म्हटलं. पेपर कसा गेला? बोलता येईना ज्या व्यक्तीला, ती व्यक्ती मला कसा तरी एक एक आवाज करून विचारते की पेपर कसा दिला. म्हणजे त्यांची जी तळमळ होती शिक्षणाची ती आता अशी होती की त्यांना वाटायचं नाही ह्या वयात पण तू करतेस, तू कर. जो पाठिंबा असतो तो इतका मोठा होता की तो म्हणतात ना असं सांगताच येणार नाही.
हे झालं आतापर्यंतच, परंतु नेमकं आता पुढे आपला काय प्रवास असणार?
हा तर पुढचा प्रवास आहे ना माझा, तर मला आता कसं आहे, जर मी हा विचार केला की आता मला लॉ करायचं आहे आणि योगायोगाने आता लॉ मराठीतून पण आहे, तर त्यासाठी मला आता कॅम्प्युटर शिकावं लागणार आहे. आता मी त्यासाठी कॅम्प्युटरचं पण प्रॅक्टिस करणार आहे की कॅम्प्युटर मला आला पाहिजे. कारण कॅम्प्युटर शिकल्याच्या नंतर मला CET देता येणार आहे. मी काय आता हे सांगणार होते, सिक्रेटच ठेवणार होते, पण आता तुम्ही मला विचारलं म्हणून मग ते सांगते. कारण माझ्या डोक्यात इतके म्हणजे प्लॅन घुमतात की नाही मी आता स्वस्थ बसणार नाही, मला आता शिक्षण घ्यायचंय म्हटलं मला ते करायचंय आणि त्यांची इच्छा मला पूर्ण करून दाखवायची.
तर या ज्यांनी या 60 वयामध्ये संपूर्ण शिक्षण जे आहे ते शिक्षण पूर्ण केलंय, पदवीधर शिक्षण घेतलेलं आहे, त्यांच्या सुनबाई देखील आज आपल्यासोबत आहेत. नेमकं काय त्यांना वाटतं की या अशा वयामध्ये जो व्यक्ती त्याच्या डोक्यामध्ये विचार नसतात, काही हे नसतात की आपल्याला पुढे काय करायचं ते, आणि अशा वयामध्ये त्यांनी BA ची परीक्षा पास करून दाखवलेली आहे. या संदर्भात काय वाटतं तुम्हाला?
जय भीम. मला प्रथमतः माझ्या सासूबाईंचा, मला आणि आमच्या संपूर्ण कुटुंबाला प्रथमतः माझ्या सासूबाईंचा खूप अभिमान वाटतो.
या अगदी तुम्हाला जसं माहिती आहे की त्यांचं वय 60 आहे. 60 वयामध्ये कित्येक स्त्रियांना अनेक शरीराच्या व्याधींनी ग्रासलेल्या असतात, जागेवरची म्हणजे बसलेली जागा उठवत नाही. अशाच काही व्याधी त्यांनाही असताना त्यावर मात करून त्यांनी स्वतःचे सगळे आजार, स्वतःच्या शरीराचे सगळे कष्ट बाजूला ठेवून अगदी मनाच्या अंतःकरणापासून हा पूर्ण अभ्यास केलेला आहे. आणि हे सगळे त्यांचा प्रवास चालू असताना मी त्याची साक्षीदार आहे की माझे बाबा म्हणजे आमचे बाबा, माझे सासरे कॅन्सर सारख्या दुर्धर आजाराशी लढत होते, हे तुम्हाला माहिती आहे. तर त्यांचं सगळं करून अगदी म्हणजे त्यांची गोळ्या, औषधं, मला 2 लहान मुलं आहेत, तर त्यांच्यातून मला वेळ देणं शक्य नव्हतं. तर स्वयंपाकाचं काय असेल ते मी तयार करून त्यांना देणार, पण त्यांचं पूर्ण इलाज, त्यांना दवाखान्यात घेऊन जाणं, त्यांच्या टेस्ट करणं, त्यांची गोळ्या औषधं अगदी बारीक करून त्यांना नळी होती नाकातून, तर ते सगळं करून अक्षरशः 12-1 वाजेपर्यंत त्यांचं चालायचं सगळं. तर ते पूर्ण करून मग त्या अभ्यासाला वेळ द्यायचा. अगदी रात्रीचे 3 वाजले तरी मी निरीक्षण केले, म्हणजे ऑब्झर्व केले, घरामध्ये कळतच कोण जागा असलं तर आपल्याला कळतं. तर 3 वाजेपर्यंत सुद्धा त्यांनी अभ्यास केलाय. माझा मोठा मुलगा त्यांच्याजवळ झोपायला असायचा, तर तो मोबाईल कधी घेऊन असा फोटो काढायचा त्यांचा. तर फोटोजचा आपण इन्फो बघतो ना, तर तो इन्फो मी पाहिला तर कधी 1:45चा फोटो आहे, 2चा आहे, 2:30चा, 3चा, अक्षरशः म्हणजे त्यांचे त्या वेळेला सुद्धा एवढं सगळं करून न थकता फक्त अभ्यास, मला हे काहीतरी करून दाखवायचंय, ही त्यांच्या मनातली जी इच्छा होती आणि त्याच्यासाठी त्यांनी जे काही कष्ट घेतले आणि त्यातून त्यांना हे जे काही यश प्राप्त झालंय त्यासाठी आम्हाला त्यांचा खूप खूप अभिमान वाटतो. म्हणजे मला, माझ्या कुटुंबातील सर्वांना खूप अभिमान वाटतो त्यांचा. आणि खरंच ही खूप मोठी प्रेरणा आहे समाजासाठी, कित्येक स्त्रियांनी ज्यांनी अर्धवट शिक्षण सोडले त्यांच्यासाठी, आणि अनेक तरुण जे की शिक्षणाला कंटाळतात त्यांच्यासाठी सुद्धा खूप मोठी प्रेरणा आहे की आपलं तर वय अजून खूप उमेदीचं आणि खूप काही शिकण्याचं आहे. जर 60व्या वर्षी आमच्या आई हे करू शकतात तर नक्कीच समाजातील प्रत्येक घटक स्वतःसाठी, समाजासाठी काहीतरी करू शकतो.
सासूने आपल्या ही कामगिरी करून दाखवलेली आहे, तर याचा तुमच्या माहेरी काय इम्पॅक्ट पडला?
माझ्या माहेरी तुम्हाला सांगायचं तर माझे वडील चौथी शिकलेले आहेत आणि माझी आई काही शिकलेली नाहीये. तर त्यांना इतकं मी सांगितलं फोनवरती, तर मग एकतर फॉर्म भरलेला तेव्हाच त्यांना असं नवल वाटलेलं, अरे ह्या वयात शिक्षण कोण घेतं, म्हणजे शिक्षणाचं तसं त्यांच्याकडे वातावरण नाहीये, त्यांचं शिक्षणच खूप कमी असल्यामुळे त्यांना ते वातावरणच तयार झालेलं नाही तिकडं. तर खूप त्यांना आधी नवल वाटलं या वयात शिक्षण, पण त्यातूनही माझ्या आईला जरा थोडंफार नाही का समजतं बाहेरचं, तर ती खूप खुश झाली. म्हणले किती इच्छाशक्ती आहे, किती जिद्द आहे त्यांच्याकडं. आणि तिला त्यांचं अक्षर तिला वाचता येत नाही, पण आईंचं अक्षर खूप आवडतं. म्हणजे तिने कधी पाहिलेलं असेल तर म्हणजे तुझ्या सासूबाईंचं अक्षर खूप सुंदर आहे, म्हणजे मला वाचता येत नाही पण ते दिसताना जे स्पष्टपणा दिसतो, जितकं उठून ते दिसतं, तर खूप आवडतं. आणि त्याच्यामुळं नाही का त्या खूप शिकलेल्या असतील असं आधी त्यांना वाटलेलं, पण आठवी शिक्षण हे सांगितल्यावर नवल वाटलं. पूर्वीचं शिक्षण त्यांचं आठवी होतं फक्त, आठवीतनं त्यांनी सोडलं होतं आणि मग आता ग्रॅज्युएशन करतायत याचा त्यांनाही खूप आनंद झाला. आणि पास झाल्याबद्दल त्यांनीही खूप त्यांना माझ्याजवळ सांगितलं की त्यांना सांग, त्या इकडे आल्या नाहीत पण खूप शुभेच्छा दिल्या त्यांनी, खुश झाले.
तर या होत्या संजीवनी ओव्हाळ, ज्यांनी 60व्या वर्षी आपली पदवीधर परीक्षा पूर्ण केलेली आहे आणि या गोष्टीची अनेक लोकांनी प्रेरणा घ्यावी असे नक्कीच प्रत्येकाला वाटणार आहे. आणि ज्यांचं शिक्षण हे अपूर्ण राहिलेलं आहे त्यांनी हे शिक्षण पूर्ण करावं आणि आपल्या कुटुंबामध्ये एक प्रेरणा निर्माण करावी. मी विनोद आव्हाड, आपण पाहत आहात लॉर्ड बुद्धा टीव्ही, पुणे.